कुरुंदवाडमध्ये भरवस्तीतील अपार्टमेंटमध्ये दिवसाढवळ्या जबरी चोरी करण्याचा प्रयत्न आज सकाळी घडला. यामध्ये सोनं, रोख रक्कम आणि मोबाईल असा एक लाख अकरा हजारांचा ऐवज पळवण्यात आलाय. या चोरीमुळे कुरुंदवाड परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. कुरुंदवाडमधील माळ भागात महाराणा प्रतापसिंह उद्यानासमोर असलेल्या मुक्ताई कॉम्प्लेक्समधील प्लॉटमध्ये राजू कापसे कुटुंबासोबत राहतात. त्यांचा मुलगा आशिष पुण्यात असतो. आज दुपारी साडेबारा वाजता राजू यांच्या पत्नी सुनीता कापसे या घरी एकट्या होत्या. यावेळी अज्ञात तीन चोरट्यांनी आम्ही तुमच्या मुलाचे मित्र आहोत असं सांगून घरामध्ये प्रवेश केला. आतून दरवाजा बंद करून सुनीता कापसे यांचं तोंड दाबून त्यांच्याकडील दोन तोळे सोन्याची चेन, रोख रक्कम आणि मोबाईल असा एक लाख अकरा हजाराचा ऐवज लंपास केला. चोरटे निघून गेल्यावर सुनीता यांनी शेजाऱ्यांच्या सहाय्यानं पोलिसांना कळवलं. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेऊन सीसीटीव्हीची पाहणी केली. त्यामध्ये दुचाकीवरून तीन अज्ञात चोरटे जात असल्याचं निदर्शनास आलंय. त्या दृष्टीनं पोलिसांचा तपास सुरू आहे. दरम्यान कुरुंदवाड सारख्या शहरात दिवसाढवळ्या झालेल्या या जबरी चोरीनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.